नमस्कार, मी श्याम देशकर. आपण बघत आहात ग्रामवाणी समाचार. आज आम्ही महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात आलेलो आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी आपण बघू शकता, हे राजीनाम्याचे पत्र आहे. या ठिकाणी मधुभाऊ मनके, जे नागपूर ग्रामीणचे उपजिल्हा प्रमुख आहे, यांनी आज राजीनामा दिला. एकंदरीत अनेक वर्ष ज्यांनी संघर्ष केला, अनेक आंदोलन केले, अनेक कार्य केले आपल्या ग्रामीण भागात अनेक वर्षापासून आणि यांच्यासोबत अनेक मोठ्या प्रमाणात या ग्रामीण भागात यांनी कार्यकर्ते उभे केले. यांच्यासोबत आपण आज थेट संवाद साधूया. नेमकं राजीनामा देण्याचे कारण काय आहे? ग्रामवाणी समाचार वाणी प्रथमच आपलं खूप खूप स्वागत आहे.
जय महाराष्ट्र.
तुमची माहिती पूर्ण ग्रामीण जिल्ह्यात पसरलेली आहे की तुम्ही राजीनामा देत आहे म्हणून, त्यामुळे आज आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. काय सांगणार आहात?
राजीनामा मी याकरता देत आहे की ही वाडी व नगर परिषदेमध्ये 2025ची सार्वत्रिक निवडणूक 2 डिसेंबरला ठरली आहे आणि त्यासाठी मी प्रभाग क्रमांक 6मध्ये स्वतः उमेदवार आहे आणि माझ्यासोबत काही उमेदवार मी पक्षाला दिले होते. त्यांना वेळेवर पक्षाचा AB form उपलब्ध झाला नाही. त्याच्या मागचं कारण आपल्याला काही आम्हाला सध्या तरी माहीत नाही. त्यामुळे मी व्यथित होऊन जो अन्याय झाला, प्रोटोकॉल पाळला गेला नाही. ॲक्च्युली जो AB form मला मिळाला, मी सगळ्यांना द्यायचं असतं, जिल्हा प्रमुखाने माझ्याकडे आणून द्यायचे असते, ते झालं नाही. कुठंतरी काहीतरी हा कट शिजल्याचा माझ्या लक्षात आलं आणि मग ऐन वेळेवर मी हा जो माझा उमेदवारी अर्ज आणि माझ्या इतर उमेदवाराचे 4-3 लोकांचे उमेदवारी अर्ज मी शिवसेना धनुष्यबाणाच्या AB form लावून भरले. त्यामुळे मला या पदावर आता राहणं शक्य नाही. मी फार व्यथित होऊन दुःखद अंतकरणाने मी उद्धव साहेब आणि बाळासाहेबांची माफी मागून हा राजीनामा देत आहे. मी काही या राजीनाम्यामुळे विशेष खुश नाही, परंतु
म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून तुमची नाराजी नाही, उद्धव साहेबांसोबत नाराजी नाही, पण मात्र जे या प्रभागातील म्हणावं किंवा विभागातील म्हणावं पदाधिकारी यांच्या काही कारस्थानामुळे ही वेळ आली काय?
नाही, आता ते आता इतक्या लवकर लक्षात आलेलं नाही ते काय झालंय, परंतु मला वेळेवर AB form मिळाले नाही हे तितकं सत्य आहे.
पण तुमच्यासारख्या सक्रिय पदाधिकाऱ्याला फॉर्म नाही मिळाला म्हणजे?
आता त्याची चौकशी आम्ही करू, त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे. आणि विशेषतः मी काही या नगर परिषदेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारीच्या शर्यतीत नव्हतो, असं असताना सुद्धा माझ्यासोबत हे जे झालेलं आहे आणि मला हे इतक्या झटापटीनं जे झालेलं आहे, घडामोडी इतक्या फास्ट घडल्या की मला दुसरा पर्याय नव्हता. ऐन वेळेवर 1-1.5 तासाच्या आत सगळं मला माझा AB form मला कुठल्या तरी पक्षाचा पाहिजे होता किंवा अपक्ष म्हणून मला फॉर्म भरायचा असला तर मी 5 सूचक वेळेवर तयार करू शकलो नसतो, कारण माझी कास्ट व्हॅलिडिटी जी आहे त्या व्हॅलिडिटी संबंधित डॉक्युमेंट्स मी इथून 150 किलोमीटरच्या दूरीवर असल्या अमरावती जिल्ह्याच्या त्या स्क्रुटनी समितीकडे 17 तारखेलाच भरायला गेलो होतो आणि मला येता येता 2:20 झाले होते आणि माझ्या उमेदवारांनी आम्हाला कळवलं की आमच्याकडे AB form अजून आलेले नाही. वास्तविक पाहता मला माहिती मिळाली की हे AB form आमच्या शहरात 2 दिवस अगोदरच आले होते आणि मग माझ्यापर्यंत ते पोचले नाही किंवा मला विचारलं नाही, प्रोटोकॉल पाळला गेला नाही. मला कुठेतरी शंका आली आणि मग मी शेवटी व्यथित होऊन आणि मी हे सगळं कार्य केलं. मला माझ्या ज्या प्रभागातील लोकांनी आहे त्यांच्याशी माझं हितगुज झालं. त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी आम्ही पक्ष पाहत नाही किंवा
आपण नक्कीच पदाधिकाऱ्यांच्या प्रश्नावरती येऊ. राजीनामा तुम्ही कोणाच्या हस्ते हा म्हणजे कोणाला दिलेला आहे तुम्ही?
माझे संपर्क प्रमुख आहेत आदरणीय सुधीरभाऊ सूर्यवंशी, मी त्यांना ते हा राजीनामा मेलने पाठवलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा मेलने पाठवलेला आहे. आणि दुसरीकडे मी उपजिल्हा प्रमुख आहे, मला वाटत नाही की मी एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांना जिल्हा प्रमुखाकडे द्यावं म्हणून निष्क्रिय अशा माणसाकडे मी का बरं देणार. मी क्वालिफाईड माणूस आहे, मी समाजाचं हित जपतोय, मी अनेक निवडणुका बघितल्या जवळून, मी अनेक बलिदान दिले, मी आंदोलन केले, मी हे सगळं करतो आहे. मी एका ज्याच्या मागं कार्याची कसोटी असते, ज्याच्या मागं कार्याची खूप मोठी यादी असते, त्यांच्याकडे मी हे सगळं करायला पाहिजे. आणि ते मी
तुम्ही मेल केला, त्याचा काही प्रतिउत्तर वगैरे आलेलं का तुमच्याकडे अजूनपर्यंत?
नाही, मी संपर्क प्रमुखांना भेटलो, त्यांना सांगितलं माझ्याकडे जे पुरावे आहेत, आम्ही चार उमेदवाराचे जे नामांकन पत्र आहे ते भरून ठेवले होते 17 तारखेला, ते सुद्धा माझ्याकडे आहेत. मी त्यांना सांगितलं असं असं आहे आणि मग मला कोणी गद्दार म्हणू नये यासाठी आणि धनुष्यबाणावर ज्यावेळेस लढतो तर ह्या पक्षाचं एवढं मोठं पद मी माझ्याकडे ठेवू शकत नाही, तो मी त्या पक्षावर अन्याय केल्यासारखं वाटते. मी खूप जड अंतःकरणानं हा राजीनामा आणि हे पद सोडतोय.
कुठल्या कुठल्या वरिष्ठांच्या फोन कॉल, दूरध्वनीच्या माध्यमातून संपर्क वगैरे साधलेला गेला नाही का तुमच्यापर्यंत?
बघा, मी आंदोलक आहे, मला प्रोटोकॉल पाळणे चांगलं आवडते. प्रोटोकॉलनं ज्या पक्षात सगळं होते आहे तिथं मला आवडेल. मला इथं कुठेतरी मिसगाईड करण्यात आलेलं आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्याच्या हातात एबी फॉर्म ज्यावेळेस जातात आणि शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखाकडे येत नाही, हा यावरून मला सगळं ते समाजकारण काय आहे आणि राजकारण काय समजलं. त्यामुळे बोलवा
नाही, जेव्हा जेव्हा फॉर्म आले तुमच्यापर्यंत त्याची माहिती आली आहे.
माझ्याकडे नाही आली. माझ्या एका कॅन्डिडेटला ज्यावेळेस माझ्या इथं बसून होता तो, त्याला फोन आला का तुम्ही एबी फॉर्म घेऊन घ्या. त्याच वेळेस मी एका माझ्या सहकार्याशी फोन केला की दूरध्वनी करून विचारलं की काय प्रकार आहे, मला ते मी उद्या सकाळीच 3-3:30ला इथून निघणार आहे बाहेरगावीला, मला कास्ट व्हॅलिडिटीची ती पोचपावती आणायची आहे. तर त्यांनी सांगितलं मला की उद्या 10 नंतर ते AB form येईल आपल्याकडे, भेटणार असं सांगितलं नाही, येईल. त्यामुळे मी निश्चिंत होतो. आणि मग त्या अगोदरच आदल्या दिवशी 16लाच काही लोकांना ते AB form मिळाले. मला ते सगळं त्याच्या मागचा हेतू समजला. मी निवडणूक लढू नये हा त्याच्या मागचा उद्देश असू शकतो हे माझ्या लक्षात आलं आणि मी हे पाऊल पुढचं पाऊल उचललं. आणि हे पाऊल उचलताना माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी तो इतर कुठल्याही पक्षाकडे इतर कुठल्याही पक्षाने मला म्हणजे मी अप्रोच झालो नाही पक्षाकडे, परंतु माझे सहकारी मित्र काही आहेत, सगळ्याच पक्षात माझे संबंध आहेत. मी एका माझ्या जिथं माझे जिवलग मित्र आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तिथं मी फोन केला आणि त्यांनी मला अवघ्या 20 मिनिटात AB form माझ्या चारी कॅन्डिडेटला दिले.
म्हणजे आता तुम्ही धनुष्यबाण या चिन्हावरती लढणार, शिवसेना जो शिंदे गुट जे म्हणले जातात त्या पक्षाकडून तुम्ही निवडणूक लढणार.
निश्चितच माझी उमेदवारी आणि काल फॉर्म 4 उमेदवार झाले आणि चारही उमेदवाराचा वैध ठरवलं, वैध झाले आणि 21 तारखेच्या पुढे सुद्धा आम्ही ते म्हणजे आम्ही कंटिन्यू करणार.
किती उमेदवार आहेत?
आम्ही हे सगळं वरिष्ठांना कळवलं आहे, आमच्या वेदना त्या सगळ्यांना कळवलं, त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्यांना सांगितलं की आम्ही राजीनामा देतो आहे, आम्हाला आता हे शक्य होणार नाही, तर नाहीतर मग आम्ही एकतर आम्हाला विड्रॉल करावं लागेल किंवा आणि एकतर 11 वर्षानंतर पहिल्यांदा वाडी नगर परिषदेमध्ये निवडणूक लागली, 11 वर्षाचा हा वनवास आणि आता उमेदवारी मागे घेणं, यावर आमचे जे सहकारी लोक होते ते त्याचं म्हणजे सहमत नव्हते, त्यामुळे आम्ही हे कंटिन्यू करणार आणि यापुढे धनुष्यबाण आम्ही छातीवर लावून फिरणार आहे.
एकूण किती पदाधिकारी ची संख्या आहे तुमच्यासोबत ज्यांनी राजीनामा दिला असा एक अंदाज?
राजीनामा मी माझ्या एकट्या पदाचा राजीनामा
आणि तुमच्या समर्थनात जे कार्यकर्ते असतील किंवा
माझ्या समर्थनात प्रत्येक वार्डाच्या वार्ड प्रमुखानं इथं मला सहमती दाखवली, सगळे उपस्थितही आहेत आणि सर्वांनी सांगितलं आहे की तुम्ही जे काम करता त्या कामामुळेच आम्ही शिवसेनेशी प्रभावित झालो आहे. तुमची शैली जी आहे कदाचित त्यांना पटत असेल आमची शैली आणि आमचं प्रामाणिक काम असेल, एखादा लहानसा माणूस जरी असेल त्यांना आम्ही घेऊन चालतो, श्रीमंत असेल तरी त्यांना घेऊन चालतो, दुःखी असेल तरी त्यांना घेऊन चालतो. राजकारणाचा वसा आहे, बाळासाहेबांचे ते शब्द आहे, फक्त 20% राजकारण करा आणि 80% समाजकारण करा, ते विसरलो नाही. आणि बाळासाहेबाला सुद्धा आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत विसरणार नाही. उद्धव साहेब आमचे कुटुंब प्रमुख आजही आहे, जरी मी नाही लागणार
म्हणजे कुठेतरी दुःख वाटतंय तुम्हाला राजीनामा दिल्यानंतर?
100% 100% दुःख आहेच, दुःख आहेच, परंतु हे सगळं उद्धव साहेबांना माहित नाही किंवा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना हे माहित नाही इकडे काय चालते. कमकुवत वाघ नसलेले पदाधिकारी ज्यावेळेस असतात ना, शिवसेनेला वाघाची गरज असते, वाघ नसलेले ज्यावेळेस पदाधिकारी असतात ना, म्हणजे वाघ नसलेले असले त्यामुळे जंगल भरून दिसते आणि वाघ असला तर जंगल खाली असते.
आता हे सगळं मला पाहायला मिळत आहे. अनेक वर्षापासून मी शिवसेनेची नाड आहे माझी.
गेले एकूण किती वर्ष झाले तुम्ही जे शिवसेनेत आहात?
मी महाविद्यालय शिक्षणासाठी इथे ज्यावेळेस आलो आणि ज्यावेळेस कॅम्पसवरून पोस्ट ग्रॅज्युएट झालो MSc, त्यानंतर मी लगेच शिवसेनेशी जोडल्या गेलो.
म्हणजे एकूण किती वर्ष झाले?
आणि मी ज्या विभागातून आलो तिथं आजही खासदार आणि आमदार शिवसेनेचाच आहे आणि आम्ही त्या सगळ्या याच्याशी प्रभावित होऊन अगदी लहानपणी आमच्या मनावर धनुष्यबाण कोरला गेला होता. त्यावेळेस तो बाळासाहेबाचा होता, आज शिंदे साहेबाचा आहे. धनुष्यबाण आहेच आहे, शिवसेना आहे.
म्हणजे धनुष्यबाण आधी तुम्हाला चिन्ह मिळालं, आता पुन्हा धनुष्यबाणच मिळाला.
मी धनुष्यबाणावर जिल्हा परिषद ज्यावेळेस मी लढलो त्यावेळेस मी धनुष्यबाणावरच लढलो होतो. त्यामुळे आजही तो आता माझ्या भागातच तो असेल असे म्हणावं लागेल. परंतु माझी इच्छा होती की मशाल घेऊन लढावं, उद्धव साहेबाचं चिन्ह घेऊन लढावं, उद्धव साहेबांसाठी काम करायचं आणि उद्धव साहेबांसाठी मरायचं.
पण मात्र तुमच्या नशिबात धनुष्यबाणच आहे असं वाटतंय.
का कुणास ठाऊक, त्यांना कदाचित तिकडे वरिष्ठांना माहित नसेल.
तर नक्कीच मधुभाऊ माणके पाटील जे आहे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला राजीनामा देत शिवसेना शिंदे गुट जे आहे या पक्षामध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज देखील भरलेला आहे. आणि उद्धव ठाकरे जे यांची शिवसेना आहे हे सोडण्याचे यांना दुःख देखील आहे असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ग्रामवाणी समाचारकरिता मी श्याम देशकर, नागपूर ग्रामीण.